मुलांनो, मी आज तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचं नाव आहे सुतार आणि सिंह. एका गावामध्ये एक सुतार राहत होता. तो आणि त्याची बायको रोज जंगलात जायचे, लाकडं तोडायचे, दुपारच्या वेळेला जेवण करायचे छान, परत थोडासा आराम करायचे, परत लाकडं तोडायचे आणि संध्याकाळी आपल्या घरी यायचे. असा त्यांचा दिनक्रम चालला होता बरं का. आणि त्याच जंगलामध्ये एक सिंह राहत होता आणि त्या सिंहाचा एक कोल्हा आणि एक कावळा मित्र होते. सिंह जी शिकार करायचा त्यातलं थोडं ह्या दोघांनाही मिळायचं, त्यामुळं ते त्याचे मित्र होते. एकदा काय झालं, सुतार आणि त्याची बायको लाकडं तोडत असताना सिंहाने बघितलं. अरे म्हटला, काय करतायत हे बघूया. त्यांची लाकडं तोडून झाल्यानंतर दुपारी जरा ते जेवायला बसले. सिंहाला वाटलं, चला आपण यांना मारू आणि छान आपल्याला भोजन मिळेल. पण सिंहाने मारायच्या आधीच त्या सुतारदादांनी सिंहाला हाक मारली, ओ सिंह महाराज, इकडे या म्हटले, आमच्याबरोबर जेवायला या. सिंहाचा नाईलाज झाला, अरे एवढं बोलवलं तर जायला पाहिजे. मग सिंह त्यांच्याजवळ गेला, छान भाजी भाकरी दही चटणी, मस्त छान पाणी प्यायला, त्याला खूप आवडलं. आणि असं हे रोजचंच व्हायला लागलं. सिंह शिकार करायचा बंदच झाला आणि त्याला ते भाजी भाकरीचंच जेवण आवडायला लागलं. एक दिवशी त्याचे मित्र उपासमार व्हायला लागले आणि त्यांची, हा शिकारच करत नव्हता त्यामुळं. मग त्यांनी ठरवलं की एकदा ह्याच्या मागं जायचं. तर सिंह सुताराला भेटायला जात असताना हे दोघं झाडांच्या मागं लपून लपून त्याच्या मागं आले आणि ते सुतारांनी बघितलं. सुतार आणि त्याची बायको झाडावर जाऊन बसले. सिंहाला म्हटलं, अरे काय रे तू, आपण मित्र होत ना म्हणे, मग तू झाडावर जाऊन का बसला? आपण म्हणे मित्र आहोत, आम्ही तुला नाही घाबरत, पण तुझे ते जे डॅम्बीज मित्र आहेत ना त्यांना मी घाबरतो, म्हणून आम्ही खाली येणार नाही. म्हणून मुलांनो, आपले जे चांगले मित्र असतात, त्यांचे जे मित्र असतात ते पारखल्याशिवाय आपण सर्वांशी मैत्री करू नये.